सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण जे चिंतन करणार आहोत ते म्हणजे की परमेश्वराची भक्ती करत असताना किंवा परमेश्वर प्रसन्न झाल्यावर या जीवाने काय मागावे. कारण परमेश्वर हा दाता आहे, तो सर्वांची मनोकामना पूर्ण करणारा आहे. जो भक्त ज्या अपेक्षेने भक्ती करत असतो त्या अपेक्षेची पूर्तता परमेश्वर करत असतात. संसारामध्ये जीवन व्यतीत करत असताना अनेक प्रकारच्या उणीवा, अनेक प्रकारचे अडथळे, संकष्ट, दुःख या सर्व गोष्टीला सामोरं जावे लागते. बरे, प्रत्येक मनुष्याला हे लागू होते, प्रमाण कमी अधिक असू शकतं. समर्थ एका ठिकाणी असं म्हणतात की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मनातूची शोधून पाहे. जगामध्ये असा कोणी नाही की तो सर्व सुखी आहे. समस्या प्रत्येकालाच आहे. कोणाला संपत्तीची आहे, कोणाला संततीची आहे, कोणाला प्रतिष्ठेची आहे, तर कोणाला प्राप्त झालेली प्रतिष्ठा टिकून ठेवण्याची आहे, कोणाला आरोग्याची आहे. अनेक प्रकारच्या समस्याने ग्रसित असलेला हा मानव या समस्येतून मुक्त होण्यासाठी अहोरात्र परिश्रम करणारा हा मनुष्य, आणि एवढे परिश्रम करून सुद्धा समस्या काही सुटत नाहीत. मुळात मनुष्याचा जन्मच या सुख आणि दुःखाच्या अर्जकत्वामुळेच झाला आहे. या सर्व सुखदुःखाला सामोरं जात असताना मनुष्य हतबल होतो, निराश होतो आणि मग आपलं ते दुःख परमेश्वराने हरण करावे म्हणून तो देवदेव करतो किंवा तशी प्रार्थना करतो. आपल्याला माहीत आहे की अनेक मंदिरामध्ये नारळ बांधल्या जातात. ते सर्व जे नारळ आहेत ते नवसाचे असतात. म्हणजे आमची अशी अशी इच्छा आहे ती ईश्वराने पूर्ण करावी, ती पूर्ण झाल्यावर आम्ही अशा अशा पद्धतीनं काही क्रिया करू किंवा अमक्या अमक्या पद्धतीनं काही तिथे दान करू. काही लोक खेटाई करत असतात, मी अमक्या अमक्या तीर्थस्थानाला 11 खेटा करेल, 21 खेटा करेल वगैरे वगैरे, असं तसं काहीतरी मनोकामना पूर्ण होऊ दे. म्हणजे अशा पद्धतीनं माणूस प्रापंचिक सुखदुःखासाठीही परमेश्वराकडे साकडे घालतात, तशी मागणी करतात. आपला विषय चालू आहे की परमेश्वराकडे काय मागावे. या विषयाच्या संदर्भाने अनेक लीळा आम्हाला लीळाचरित्रामध्ये आढळून येतात.
त्या अनेक लीळापैकी जी एक लीळा आहे सर्वज्ञांचं वास्तव्य कनाशी येथे असताना घडलेली आहे. स्वामींचं वास्तव्य कनाशी येथे आहे. समवेत बाईसा पद्मनाभी मुख्य करून अवघे भक्तिजन आहेत. तिथे स्वामींच्या दर्शनासाठी एक ब्राह्मण सद्गृहस्थ येतात. आल्यावर श्रीचरणा लागतात, साष्टांग दंडोत घालतात आणि विनंती करतात की आमच्या घरी आरोगणेसाठी म्हणजे भोजनासाठी यावे असा आग्रह धरतात. त्या सद्गृहस्थांची आवडी, भाव, श्रद्धा पाहून भगवंतही होकार देतात. तो घरी जातो आणि अतिशय श्रद्धेनं आवडीनं तो संपूर्ण तयारी करू लागतो. सडा संमार्जन करतो, रंगमाळिका म्हणजे रांगोळी काढतो, गुढी उभारतो, तोरण बांधतो. म्हणजे त्या ब्राह्मणाला अतिशय आनंद झाला होता. तो अतिशय श्रद्धेनं भावाने सर्व तयारी करतो. अंगणामध्ये बाज टाकतो, त्यावर भगवंतासाठी बाईसा आसन तयार करतात. भगवंत त्यावर विराजमान होतात. ते ब्राह्मण दाम्पत्य सर्वज्ञाचे श्रीचरण प्रक्षालन करतात, म्हणजे पाय धुतात. श्रीचरण प्रक्षालन केल्यानंतर त्यातील काही चरणोदक ते घेतात आणि आपल्या घराच्या चारी दिशेने म्हणजे कोपऱ्यात ते चरणोदक शिंपडतात. त्यानंतर सर्वज्ञांना तेथे मर्दना मादने संपन्न होते. ते दोघे पती पत्नी स्वतःच्या हाताने आवडीपूर्वक हे सर्व विधी श्रद्धापूर्वक करत होते. सर्व झाल्यानंतर भगवंताची आरोगना संपन्न होती, भक्तजनाची जेवणे होतात आणि सर्व झाल्यावर ते दोघे पती पत्नी जेवतात. अतिशय आनंद त्यांना होतो की परमेश्वराने आपली साधी भोळी अल्पक्रिया प्रसन्न होऊन स्वीकारली. आणि हे खरंच होतं की सर्वज्ञ त्यांच्या क्रियेवर प्रसन्न झाले होते. त्यांची आवडी आणि भाव पाहून दुसऱ्या दिवशी भगवंत ज्यावेळेस तिथून निघतात तो सद्ग्रस्त बोलवत येत असतो, म्हणजे वाट लावत असताना जे आपण सोबत काही पावलं जात असतो तसे तेही सर्वज्ञांच्या सोबत येत होते. त्यावेळेस भगवंत त्यांना म्हणतात की भटो येतं काही मागा, म्हणजे त्यांना म्हणतात की तुम्हाला जे मागायचं असेल ते आम्हाला आता मागा. खरं तर एक ही सुवर्ण संधी होती. जगाचा मालक दुःखहर्ता असलेला परमेश्वर म्हणतो की येतं काही मागा. हे म्हणत असताना सर्वज्ञांनी त्यांच्या पुढे कसलीही आट किंवा काही नियम ठेवला नव्हता. म्हणजे तुम्हाला जे हवंय, जे मागायचं असेल ते मागा. पण असं म्हणतात ना की दैवानं दिले होते पण कर्माने घेऊ दिले नाही. अशीच अवस्था त्या सद्गृहस्थाची झाली. तो जे म्हणतो की ते त्याला प्राप्त झाले असते, म्हणजे त्यांनी जे मागितले असते त्याला तेही प्राप्त झाले असते. असं असताना तो सर्वज्ञांना काय मागतो की मज कोठ्या कोणी सुनिया चिनी हाते ताक आंबील द्यावीजी.
काय मागितले त्यांनी की मला कोठ्याच्या एका कोपऱ्यात सुनेच्या हाताने ताक आंबील भेटावे अशी माझी इच्छा आहे. बरं, हे का मागितलं त्यांनी? म्हणजे पहिले त्याची आपण परिस्थिती आपण पाहू कशी होती ती. एकतर त्यांना मूलबाळ नव्हते, दुसरं त्यांच्याकडे शेतीही नव्हती, थोडीफार होती ती गहाण ठेवण्यात आली होती, गोधनही नव्हतं, म्हणजे गाई गुरी. पूर्वीच्या काळी दही, दूध, ताक, तूप हे ज्याच्या घरामध्ये आहे त्या घराकडे समृद्ध घर, संपन्न घर असं पाहिलं जात होतं. आणि हे सर्व त्या ब्राह्मण सद्गृहस्थाने एका वाक्यामध्ये मागितलं. हे एका वाक्यात कसं मागितलं ते आपण पाहू. म्हणजे मज कोठ्या कोणी, म्हणजे मला कोठ्याच्या एका कोपऱ्यात मी बसून राहील. आता इथे सुद्धा त्यांची हुशारी आपल्या लक्षात येईल. ती म्हणजे ते काय म्हणाले की मला एका कोपऱ्यात बसून. आता हे लक्षात घ्या की घरातील कर्ता पुरुष किंवा कुटुंब प्रमुख गोठ्याच्या कोपऱ्यात राहतो का? नाही राहत. म्हणजे त्यांनी स्वतःची वृद्धावस्थेमध्ये माझी अशी व्यवस्था व्हावी या शब्दामध्ये त्यांनी आपलं आयुष्य हे दीर्घ असावं हे सुद्धा मागून घेतलं. आणि या पुढचं वाक्य कसं आहे, सुनाची हाते, म्हणजे त्यांनी या शब्दामध्ये काय मागितलं, त्याला संतती नव्हती, म्हणजे त्यांनी जर या शब्दात पुत्रप्राप्ती व्हावी हे मागितलं असतं, त्यांनी पूर्ण म्हणजे काय केलं त्यांनी की पूर्ण बुद्धीचा कस लावून विचारपूर्वक मागितले. आता नसुदे संतती अपेक्षित, संततीची अपेक्षा केली असती तर ती कन्येच्या रूपाने प्राप्ती झाली असती, पण त्याला मुलगी नको होती, त्याला मुलगा पाहिजे होता, म्हणून त्यांनी सुनेच्या हाताने असा शब्द वापरला. आता सून आली म्हणजे साहजिकच मुलगा आलाच. यापुढील वाक्य कसं आहे, ताक आंबील द्यावे जी, म्हणजे ताक म्हणलं की दूध आलं, म्हणजे गाई गुरे आले, म्हणजे गोधन सुद्धा त्याने मागून घेतलं. आणि आंबील, आंबील हे ज्वारीचे करत असतात, आपल्याला माहीत असेल हे कधी कधी अशक्ताला, आजारी माणसाला हे आंबील देत असतात. म्हणजे या आंबील शब्दामध्ये त्याने धनधान्याची समृद्धता त्याने मागून घेतली. अशा पद्धतीने त्या सद्गृहस्थाने एका वाक्यात अवघा त्याचा प्रपंच, तो पण सुखाचा प्रपंच मागून घेतला. त्यांचं वाक्य ऐकल्यानंतर भगवंत म्हणतात की हे तुम्हाला कर्मवशे हे प्राप्त होईल, दुसरं काहीतरी मागा. यावर ते म्हणतात की मज हेची व्हावी, मला हेच हवं आहे. सर्वज्ञ त्यांना 3 वेळेस म्हणतात की दुसरं काही मागा.
ते काही या म्हणजे भूमिकेवर ठाम आहे की माझं हेच व्हावे. पण ईश्वर म्हणजे दयाळू आहेत, मयाळू आहेत, त्यामुळे त्यांना तीन वेळेस त्यांना ती संधी दिली. परमेश्वराला अशी अपेक्षा होती की तो जो मागत आहे त्या मागण्याने या काही त्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करणार नाही किंवा त्याला दुःखमुक्त करणारा नाही. सर्वज्ञांना अपेक्षित असं होतं की त्यांनी प्रेम मागावं, पुनःसंबंध मागावं, हा जन्ममृत्यूचा फेरा चुकवावा असं मागावं, म्हणून तर त्यांना तीन वेळेस संधी दिली दुसरं काही मागा म्हणून. पण तो मात्र मग हेच व्हावे यावर ठाम होता. आता हे सर्व दृश्य बाईसा पाहत होत्या. त्यांना वाटलं की काय झालं या माणसाला, स्वामी तीन वेळेस म्हणतात तरी याच्यावर काही परिणाम झाला नाही, असं काय झालं, कसं काय झालं? यावर सर्वज्ञ त्यांना असं म्हणतात की बाई याशी झाली साळियाची परी. बाईसा म्हणतात की साळियाची परी म्हणजे कशी, यावर सर्वज्ञ त्यांना वेवाचा दृष्टांत निरूपण करतात. स्वामी म्हणतात की कोणी एक साळी असतो, म्हणजे कोणी एक कापड विणणारा व्यक्ती असतो, त्याचा व्यवसायच तो कापड विणकाम करणे हा असतो. मग ती व्यक्ती वेव घेण्यासाठी बाजारामध्ये जाते. वेव म्हणजे कापड विणकामासाठी लागणारे विशिष्ट आकारातील लांब व सरळ एक लाकूड, ते घेण्यासाठी तो बाजारात जातात. पूर्ण बाजार ती व्यक्ती ती वेव घेण्यासाठी फिरती, पण त्यांना जसा अपेक्षित वेव होता तो भेटत नाही, म्हणजे त्या बाजारात उपलब्ध नव्हता. शेवटी कंटाळून तो वापस जायला निघतो. फिरून फिरून कंटाळा आला होता आणि काम न झाल्यामुळे, म्हणजे ज्यासाठी तो बाजारात आला ते काम न झाल्यामुळे जास्तीचा थकवाही त्याला जाणवत होता. मग तो वापस निघाला. काही वेळ चालल्यानंतर त्यांना एक झाड दिसतं आणि त्या झाडाच्या सावलीत थोडं थांबू, विश्रांती घेऊ, मग जाऊ असं म्हणून तो त्या झाडाखाली थांबतो. थांबल्यानंतर तो झाडाच्या गार सावलीत जरा अंग टाकतो, म्हणजे आपल्या सोप्या भाषेत म्हणजे 10-20 मिनिटासाठी पाठ टेकवतो. पडल्या पडल्या वर पाहतो तर त्याला सरळ असे वेवाच्या आकाराच्या सरळ सरळ अशा फांद्या दिसतात आणि मनामध्ये जो ध्यास असतो तेच त्याच दृष्टिकोनातून माणूस पाहत असतो. त्याचंही तसंच झालं. त्या फांदीकडे पाहून तो म्हणतो की याची किती छान वेव होईल असं तो म्हणतो. म्हणतो ना म्हणतो की लगेच वेव त्याच्यासमोर खाली पडते. त्याच्याही लक्षात येत नाही की कसं काय पडली. त्याला वाटलं आपलं काम झालं, कसं का पडेना, आपल्याला काय करायचे. ते वेव उचलून घेतला आणि तो निघाला. आणि तेवढ्यात त्या झाडातून त्याला आवाज आला, आगा आगा साळिया माग मी तुझं प्रसन्न झालो.
तो पाहतो तर कोणी दिसत नाही. मग तो साळी म्हणतो की बा तुम्ही कोण आहात? मग तिकडून पुन्हा आवाज येतो की मी कल्पवृक्ष आहे, तू जे मागशील ते मी देईन. हा कल्पवृक्ष देवतेच्या आणि दानवांच्या समुद्र मंथनावेळी जे 14 रत्न निघाले होते त्यापैकीचा हा एक कल्पवृक्ष. आता तो कल्पवृक्ष याला म्हणतो की तू जे मागशील ते मी देईल, पण याच्या डोक्यात ते वेळच होतो. तो साळी त्याला काय मागतो कल्पवृक्षाला, तो असा म्हणतो असं करा की हे वेव मोडल तुटेल तर पुन्हा माझी परेशानी नको वेव आणायची, त्यामुळे तुम्ही मला अजून एक वेवच द्या. तो असं म्हणल्याबरोबर अजून एक वेव खाली पडतो, तो ते घेतो आणि निघतो. या सर्व दृष्टांतावर सर्वज्ञ बाईसांना म्हणतात की कल्पवृक्ष प्रसन्न झाल्यावर काय वेव मागत असतात का? ताटावू सुतावयाच्या घडिया मागविया की, ना तरी सृष्टीपुढे मागावी की, मा तेने वेवेचे मागितले. या हा दृष्टांत सांगून मग स्वामी म्हणतात, याचा सिद्धांत सांगतात की तैसे ईश्वर प्रसन्न झाल्या जीवे काय हेची मागावे. म्हणजे कनाशीच्या ब्राह्मणांनी जे मागितले, जसं मागितलं त्या गोष्टीचं निराकरण भगवंतांनी इथं केलं आणि म्हणतात की ईश्वर प्रसन्न झाल्यावर ईश्वराचे प्रेम मागावे. आपल्याला या प्रसंगातून, या लीळेतून जो आचार तुम्हा आम्हाला जो सर्वज्ञांनी सांगितला आहे तो म्हणजे की आपण भक्ती करत असताना, विधी करत असताना, आचरण करत असताना आपण परमेश्वराकडे काय मागावे आणि काय मागू नये हा सिद्धांत आम्हाला या लीळेतून प्राप्त होतो. आपल्या सर्वांना परमेश्वराला जी अपेक्षा आहे, जी आशंसा आहे, ती परमेश्वराची अपेक्षा आशंसा आपल्याकडून पूर्ण हो ही सदिच्छा व्यक्त करून लांबलेल्या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.